सगळं मिळून बघा, डाळ, तेल, साखर, तूप, लोणी सगळं मिळून, भाजीपाला सगळं मिळून खर्चून आपल्याला महिन्याला 500च्या वर तर 1 रुपया जाणार नाही. महागाई वाढली म्हणून पैसे खर्च करायला जर लागले तर आपल्या भावाने दिलेत ना 1000 रुपये एक्स्ट्रा. आणि
या आहेत भाजपच्या नीता दांडेकर माने, कोल्हापूर येथील जयसिंगपूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा. त्यांचे सासरे अशोक माने हे महायुतीकडून हातकणंगले मतदारसंघातून निवडणूक लढवतायत. त्यासाठी ते प्रचार करतायत. एका ठिकाणी बोलताना त्या म्हणत आहेत, कितीही महागाई वाढली तरी 500 रुपयात महिन्याला घर चालतं, एक रुपयाही वर लागत नाही आणि लागलाच तर आपल्या भावानं दिले आहेत ना आपल्याला 1000 एक्स्ट्रा. सध्या त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होत असून सर्व स्तरातून टीका होतीये. सध्या त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होत असून बौद्धिक दिवाळखोरी, या बाई कोणत्या युगात आहेत, यांना 500 रुपये द्या नि म्हणावं बाजारातून ज्या वस्तू बोलल्या त्या घेऊन या, असं म्हणत अनेक नेटकऱ्यांनी त्यांचा समाचार घेतलाय.
विचार करत नाही. आता बघा, त्यांनी तेलाचा डबा 1500चा 2200 केला म्हणाला. कोण बाई महिन्याला 10 किलोचा डबा संपवते सांगा बरं मला? खातं कोण असं? अहो माणसं घरात जर 4 माणसं असतील तर महिन्याला आपल्याला 1.5-2 किलो म्हणजे खूप झालं. म्हणजे आपली महागाई जर वाढली असेल तर वाढून वाढून किती वाढली? सगळं मिळून बघा, डाळ, तेल, साखर, तूप, लोणी सगळं मिळून, भाजीपाला, पावसाळा झालेला आहे, शेतकऱ्या आपल्या बांधवावरती संकट आहे, त्यामुळे त्यांचं शेतीचं पीक नासाडी झाले म्हणून भाजीपाला महाग झाला. सगळं मिळून खर्चून आपल्याला महिन्याला 500च्या वर तर 1 रुपया जाणार नाही. महागाई वाढली म्हणून पैसे खर्च करायला जर लागले तर आपल्या भावाने दिलेत ना 1000 रुपये एक्स्ट्रा. आणि रेशन फ्री केलंय म्हणजे 1500तले 500 जरी गेले, 3 सिलेंडर फ्री केले म्हणजे 1500तले 500 गेले समजून घ्या महागाईला, तरी 1000 रुपये आपल्या गाठीशी राहणार आहे. ही गोष्ट आपण महिलांनी महिलेला समजून सांगायला पाहिजे. कसं असते, तेला मिठाचा भाव देऊ सगळं मान्य, परंतु तुम्ही सगळ्याजणी म्हणजे माझ्या.
Bureau report, Maharashtra news 24.